नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंती दिनी आज महापालिकेतर्फे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महापालिका मुख्यालयात महापालिका उपायुक्त अवधूत यांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यासमयी सह सुरक्षा अधिकारी सुरेश पवार व इतर कर्मचारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे अहिल्याबाई चौकातील अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यासही महापालिका उपायुक्त अवधूत तावडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी महापालिका अधिकारी, कर्मचारी तसेच अनेक समाज बांधव व नागरिक उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.